बघा.
अटक करण्यात आला आहे. नेमका आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे?
रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी मुंब्रा पोलीस ठाण्याअंतर्गत दिवा चौकी या ठिकाणी रेश्मा राजू पाटील या महिलेने येऊन माहिती दिली की तिची बहीण द्रौपदी प्रितेश शिर्के ही आगासन रोड या ठिकाणी म्हात्रेचाळ या ठिकाणी राहत होती आणि तिला तिच्या नवऱ्याने मारून टाकलं आहे आणि तो फरार झालेला आहे. त्यानुसार दिवा पोलीस स्टेशनची team API Tambe, API Kolekar, API Katele, senior PI Shinde आणि आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळी आम्ही चौकशी केली, आजूबाजूची परिस्थिती पाहिली, त्या ठिकाणचे पुरावे पाहिले आणि आजूबाजूला चौकशी करून तिथे मिळालेल्या माहितीच्या आधारावर आम्ही 4 टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी आरोपींचा शोध घेण्याकरता पाठवले. त्याप्रमाणे एक टीम परेलला गेली होती, एक टीम मुंबईमध्ये दादरला गेली होती, एक टीम त्याच्या मूळ गावी रवाना केली होती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यातील आरोपी जो आहे प्रितेश काशीनाथ शिर्के, वय 37 वर्ष, त्याला गुन्हा घडल्यापासून 24 तासाच्या आत अटक केलेली आहे आणि सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे.
तर नेमका हत्या कशामुळे केलेली आहे, नेमकं काय झाला होता वाद त्यांच्यामध्ये?
त्यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून ही हत्या झालेली आहे. त्यामधील मयत महिलेचं वय आहे 47 वर्ष आणि आरोपी जो तिचा नवरा आहे त्याचं वय आहे 37 वर्ष. वयामध्ये असणारा फरक आणि त्यातून येणारी जी दादागिरी, दादागिरी म्हणण्यापेक्षा अधिकार, त्या ह्याच्यातून त्यांच्यामध्ये जे वाद होत होते त्या वादामधून ती हत्या झाल्याचं आतापर्यंतच्या केलेल्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
पार्श्वभूमी होती, त्या पार्श्वभूमी
आरोपी जो आहे प्रितेश काशीनाथ शिर्के याची पूर्वीची अशी कोणतीही पार्श्वभूमी नाही.
तर हत्यार कुठला वापर केला?
चाकूचा वापर केलेला आहे.
पोलीस कोठडी किती दिवसांची?
22 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी आहे. पुण्यामधील हत्यार हस्तगत करण्यात आलेलं आहे.
त्याला कुठून अटक केली, गावावरून का?
याचा मंडणगड, रत्नागिरी इथून त्याची त्याला अटक केलेली आहे.